नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागील 10 दिवसांमध्ये कापूस उत्पादक पट्ट्यात सतत पाऊस झाल्यामुळे पीक किडावर रोगांचा प्रादुर्भाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. पांढरी माशी, तुडतुडे आणि मावासारख्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढण्याचा धोका आहे. तसंच मर रोग, करपा देखील वाढतोय. या कीड रोगांचं लक्षण दिसताच त्यावर नियंत्रण करणं आवश्यक आहे. त्यामुळे एकतर प्रादुर्भाव वाढत नाही आणि खर्चही वाचतो. आपल्या शेतात हे कीड रोग दिसल्यानंतर कोणते उपाय करायचे हे आजच्या आपण व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. आपण सुरुवातीला मर रोग का होतो आणि त्याची लक्षणं कशी ओळखायची ते पाहूयात. कपाशीतील आकस्मिक मर रोग प्रामुख्यानं जास्त पाऊस, शेतात पाणी साचणं आणि अचानक सूर्यप्रकाश यामुळे होतो. साचलेल्या पाण्यामुळे मुळाभोवती अतिप्रमाणात क्षार गोळा होतात, त्यामुळे मुळांना पोषण मिळत नाही. दीर्घकाळ पाणी न मिळाल्यामुळे कपाशीवर निर्माण होणारा पाण्याचा ताण या कारणांमुळे मर रोगाचा प्रादुर्भाव होतो. या रोगामुळे पानांचा रंग फिकट किंवा पिवळसर होतो, पाने वाळलेली दिसायला लागतात. हा रोग फुलोऱ्याच्या काळात जास्त दिसायला लागतो. मुळे काळसर होऊन काही दिवसात मरतात. ही लक्षणं दिसू लागतात. शेतकऱ्यांनी उपाय करणं गरजेचं आहे. आता मर रोगाचं नियंत्रण कसं करायचं ते पाहूयात. मर रोगाच्या व्यवस्थापनासाठी पिकात साचलेल्या पाण्याचा निचरा लवकरात लवकर करावा. साचलेलं पाणी जिरवण्यासाठी आंतरमशागत करावी. मुळांवर प्रादुर्भाव दिसल्यावर त्वरित 100 लिटर पाण्यात copper oxychloride 250 gram, urea 2 kilo मिसळून आळवणी करावी. प्रत्येक प्रादुर्भावग्रस्त झाडाच्या मुळाजवळ 100 मिली द्रावणाची आळवणी करून पिकाच्या बुंध्याजवळची माती बांधून घ्यावी. फवारणी करताना कार्बेंडाझिम 50% WP अर्थात वेटेबल पावडर 10 ग्रॅम आणि मँकोझेम 75% WP 25 gram घेऊन त्यांचं मिश्रण 10 लिटर पाण्यात मिसळून पिकावर फवारावं. आता आपण बुरशीजन्य करपा कसा ओळखायचा आणि त्याचं नियंत्रण कसं करायचं ते पाहूयात. कपाशीच्या पानांवर आणि बोंडांवर गोलाकार विटकरी किंवा काळ्या रंगाचे ठिपके दिसायला लागतात, तेव्हा बुरशीजन्य करपा रोग झाला असं समजावं. पिकावर करप्याची लक्षणं दिसायला लागल्यावर त्याच्या नियंत्रणासाठी पायरोक्लोस्ट्रोबिन 20% WG म्हणजेच पाण्यात विरघळणारे दाणेदार बुरशीनाशक 10 ग्रॅम किंवा मेटेराम 55% आणि पायोक्लोस्ट्रोबिन 5% WG 20 gram घेऊन 10 लिटर पाण्यात मिसळून 10 ते 15 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या कराव्यात. आता पांढऱ्या माशीविषयी आपण जाणून घेऊयात. पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झाल्यावर पानांच्या खालच्या बाजूला या माशीची प्रौढ व पिल्ले दिसतात. या माशीमुळे पानं पिवळसर रंगाची आणि चिकट होतात आणि बुरशी वाढते. पांढऱ्या माशीमुळे पिकातील अन्न निर्मितीच्या प्रक्रियेत अडथळा तयार होतो आणि झाडांची वाढ खुंटते. तसंच तीव्र प्रादुर्भाव झाल्यास कळ्या, फुले गळतात आणि उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होते. आता पांढऱ्या माशीचं नियंत्रण कसं करावं ते पाहूयात. पांढरी माशी आलेल्या पिकात पिवळे चिकट सापळे शेतात लावावेत. जैविक उपायांमध्ये 5% निंबोळी अर्काची 50 मिली घेऊन 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी फायदेशीर ठरते. पिठ्या ढेकूण, पांढरी माशी, फुलकिडे या रसशोषक किडींसाठी वर्टिसिलियम लेकॅनी या बुरशीजन्य कीटकनाशकाची 40 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. यासोबतच रासायनिकमध्ये बुफ्रोफेझिन 25 EC 20 milli किंवा डायपेन्थ्युरॉन 50 WP 12 gram किंवा थायोमेथोक्झाम 25 WG या कीटकनाशकांची फवारणी करावी. मावा, तुडतुडे आणि फुलकिडे या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव दिसल्यास शेतकऱ्यांनी आंतरमशागतीवर भर द्यावा.
सोबत तण नियंत्रण करावं. नत्र खताचा योग्य प्रमाणात वापर करावा. 10 ते 12 निळे चिकट सापळे प्रति हेक्टरी लावावेत. ढाल किडा, क्रायसोपरला या मित्र कीटकांचे संवर्धन करावे. या किडींच्या प्रतिबंधासाठी 5% निंबोळी अर्काची किंवा ॲझाडिरॅक्टिन 300 ppm 50 milli प्रति 10 लिटर पाण्यातून फवारणी करावी. रासायनिक कीटकनाशकांमध्ये फ्लोनिकॅमिड 50% WG 3 gram किंवा थायोमेथॉक्झाम 25% WG 2 gram किंवा टॅफ्लेन पायरॅड 15 EC 20 milli किंवा ब्युप्रोफेसिन 25 SC 20 milli किंवा पिफ्रोनिल 5 SC 2 gram किंवा डायफेन्थ्युरॉन 50 WP 12 gram प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावं. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news website. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.